नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS News Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं राज्यातल्या बारा जिल्ह्यातील अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या बारा जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर आहे का नाही आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. या जि-, या बारा जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या मंडळामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप सुरू झालेलं आहे का नाही झालं आहे, याचबरोबर हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा ऍक्च्युअली आता कध-, आता कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार याचीही थोडक्यात माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS News मराठीमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या बारा जिल्ह्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर ऑलरेडी दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. परंतु या दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाच्या व्यतिरिक्त या काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, या, अ, जालना जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मिळू शकतो. जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळातील सोयाबीन आणि कापूस या दोन, अ, उत्पादक शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातल्या बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सध्या आपण जर पाहायला गेलं तर चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपयाचा पीक विमा वाटप सुरू आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त काढणी पश्चात म्हणजे ज्याला आपण म्हणतो उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा या बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये ऑलरेडी मंजूर झालेला आहे आणि याचं वितरण आता लवकरच विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या सोळा, सोळाही तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातल्या या त्र्याण्णव महसूल मंडळातील, या त्र्याण्णव महसूल मंडळातील एकूण, अ, सगळ्या शेतकऱ्यांना हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये ऑलरेडी आपण जर पाहायला गेलं तर तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख रुपयाचा पीक विमा सध्या वाटप सुरू झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आपण पाहायला गेलं तर हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातल्या तीस महसूल मंडळामध्ये सध्या एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाच्या पीक विम्याचं सध्या वितरण सुरू झालेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. परंतु आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे पन्नास पैशापेक्षा आणेवारी कमी आलेली असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळत असतो. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा या मंडळातील या तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी यील्ड बेसमध्ये रक्कम दाखवत आहे त्याला आपण यील्ड बेस म्हणजे ज्याला आपण म्हणतो उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आणि तो त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सध्या उर्वरित आपण जर पाहिलं गेलं तर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांना मिळू शकतो. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या आपण जर पाहिलं गेलं तर दोनशे एकतीस कोटी पाच लाख रुपयाचा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सध्या वाटप सुरू झालेला आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा सुद्धा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या काही तालुक्याची अंतिम आकडेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सध्या अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील एकूण सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातल्या काही शेत काही शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा साठ कोटी रुपयाचा पीक विमा सध्या वाटप सुरू झालेला आहे आणि या साठ कोटी रुपयाच्या व्यतिरिक्त या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा या शेतकऱ्यांना मिळू शकतो. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातल्या एकूण बावन्न मंडळामध्ये सध्या पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये साठ सहासष्ट कोटी चौसष्ट लाख रुपयाचा सध्या पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. परंतु या निधीच्या व्यतिरिक्त अकोला जिल्ह्यातल्या या बावन्न महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातल्या चौवेचाळीस महसूल मंडळामध्ये हा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा सध्या वाटप सुरू झालेला आहे. एकूण दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार होणार असल्याची माहिती सुद्धा सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर आता मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, यवतमाळ, अमरावती, अकोला आणि वाशिम या बारा जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढच्या काही व्हिडिओच्या माध्यमातून आपण इतर जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु हे तुम्हाला पुढचे आमचे व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला करा करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.